नमस्कार मित्रांनो, मी Chandrakant shinde आप माझ्या यूट्यूब चॅनल एकोणतीस झिरो चार यावरून आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. अ, मित्रांनो, <clears throat> अ, आपले सर्वप्रथम मी आभार मानतो याच्यासाठी की आपण माझ्या अनेक व्हिडिओजना अतिशय चांगल्या प्रकारचा सपोर्ट केलेला आहे अ, आणि अनेक अ, जे काही व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण कमेंट केल्या आणि आपल्याला जो माझा व्हिडिओ आवडलेला आहे त्या दृष्टिकोनातून आपण मला निश्चित चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे प्रथम आभार मानतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मित्रांनो, <clears throat> आपण बघितलं की भारत आणि बांगलादेश दरम्यानची पहिली कसोटी आपण जिंकलेली आहे. अर्थात या कसोटीतून आपल्याला अ, पहिल्या दिवसाच्या अ, अर्ध्या दिवसापर्यंत जो प्रकारचा खेळ झाला त्याच्यामध्ये निश्चित बांगलादेशचा वरचष्मा होता. पण अ, अश्विन आणि जडेजा बॅटिंगला आल्यानंतर तिथून पुढे सगळं जे काही होतं ते आपल्यासाठी फायदेशीर ठरत गेलं आणि आपल्या संघातील खेळाडूंनी अतिशय चांगल्या प्रकारची कामगिरी केली. शुभमन गिलची सेंचुरी असेल, अश्विनच्या सहा विकेट्स असेल, रवींद्र जडेजाचं अर्धशतक असेल अ, आणि जसप्रीत बुमराची बॉलिंग, सगळ्याच गोष्टींनी आपण ही कसोटी अतिशय दिमाखात जिंकली. आणि ज्या पद्धतीचं टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं ज विजेतेपद आपण या ठिकाणी मिळवलेलं होतं त्या विजेतेपदाच्या दृष्टिकोनातून आपण निश्चितपणे अ, त्याच अँगलने आपण या ठिकाणी हा ही जी काही अ, टेस्ट आहे ती जिंकलेली आहे. वर्ल्ड कप टेस्ट चॅम्पियनशिपच्या अ, फायनलच्या दृष्टिकोनातून ही टेस्ट मॅच आपल्याला खूप महत्त्वाची होती. दुसऱ्या टेस्टच्या संदर्भात आपण नंतर बोलणारच आहोत. अ, आज आपला विषय आहे कर्मवीर भाऊराव. कर्मवीर भाऊराव यांनी ज्या पद्धतीचं कार्य अ, शिक्षण अ, प्रसारसाठी केलेलं आहे ते ओजस्वी आणि तेजस्वी कार्य, त्यांच्या कार्याचा अ, थोडासा आलेख मी आज आपल्यासमोर मांडणार आहे. कर्मवीर भाऊराव यांनी साताऱ्यामध्ये अ, स समाजातील सर्वच मुलां मुलींसाठी वसतिगृह खोललं आणि वस्ती वसतिगृह चालू केल्यानंतर त्यांनी जे काही अ, तळागाळातले जे काही सर्वसामान्य आमचे शेतकरी बांधव असतील किंवा आमचे कामगार बंधू असतील, मोलमजुरी करणारे बांधव असतील, या सर्वांच्या मुलांना शिक्षण घेता यावं यासाठी खूप प्रयत्न केले. आणि हे शिक्षण त्यांनी अ, ज्या पद्धतीने मुलांना एक चांगल्या प्रकारचा अ, म्हणजे अनेक आमचे काही गोरगरीब मुलं असतील त्यांना कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत त्या ठिकाणी काही ज्या काही गोष्टी होत्या त्या ठिकाणी त्यांनी मुलांमध्ये ते रुजवण्याचं काम केलं. आणि मित्रांनो, हे सगळं त्यांना साकार करत असताना अनेक अडीअडचणी आल्या. महात्मा फुले यांच्या सत्यशोधक समाजाच्या जी काही समिती होती त्या ठिकाणी ते त्याचे स सदस्य पण राहिले. आणि एकूणच राजर्षी शाहू महाराज असतील किंवा महात्मा फुले असतील यांच्या विचारांचा फार मोठा प्रभाव त्या ठिकाणी कर्मवीर भाऊराव यांच्या एकूणच जीवनशैलीवर त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये होता. आणि कर्मवीर भाऊराव यांना अनेक प्रकारच्या अडीअडचणी आल्या हे सगळं शाळा उभार कर उभा करत असताना. आणि त्या परिस्थितीमध्ये त्यांनी आपल्या पत्नीचे दागिनेसुद्धा विकून त्या ठिकाणी या संस्था चालवल्या. मित्रांनो, हे सगळं करण्यासाठी हे मनातून फार मोठं औदार्य लागतं, कारण शिक्षणाचं हे पवित्र कार्य हे करण्यासाठी त्या ठिकाणी आर्थिक मदतसुद्धा त्या प्रमाणामध्ये उपलब्ध करावी लागते. आणि ते सगळी तरतूद त्यांनी आपल्या पत्नीचे दागिने विकून वगैरे सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. हे अंतःकरण त्या ठिकाणी ज्याच्या मनातून येतं त्याला फार मोठं औदार्य लागतं आणि ते निश्चितपणे कर्मवीर भाऊराव यांच्या कडे ते होतं. मित्रांनो, आजही समाजामध्ये अनेक प्रकारचे गोरगरीब मुलं आहेत जे चांगल्या प्रकारचं शिक्षण घेत आहेत किंवा ज्या मुलांनी चांगल्या प्रकारचं शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी विविध क्षेत्रामध्ये ते चांगल्या प्रकारच्या हुद्द्यांवर कार्यरत आहेत. आणि या हा हे जे काही सगळं आज आहे याच्या पाठीमागे फार मोठी प्रेरणा आहे, ती ज्योतिबा फुले यांची प्र प्रेरणा आहे, सावित्रीबाई फुले यांची प्रेरणा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा आहे आणि तेवढीच प्रेरणा कर्मवीर भाऊरावांची पण आहे. तर शिक्षण प्रसारासाठी त्यांनी जे कार्य केलं, आज आपण बघतो की रयत शिक्षण संस्था हे फार मोठी संस्था त्या ठिकाणी उभी राहिलेली आहे आणि याच्यामध्ये हे संस्थापक म्हणून कर्मवीर भाऊरावांचं हे जे कार्य आहे त्या कार्याला आपण निश्चित सलाम करूया. आणि आजही आपल्याला जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडीअडचणी येतात, सुखदुःख निर्माण होतात, परंतु या सगळ्या संकटातून मार्ग काढण्याचं काम आपण निश्चितपणे करत असतो. आणि हा जो काही सगळा आदर्श किंवा या सगळ्या सुखदुःखातून पुढे जात असताना याचा सगळी प्रेरणा घेण्याचं काम आपण या महापुरुषांकडून करत असतो. म्हणून या सर्व महापुरुषांच्या कार्याला सलाम आहे. कारण हे शिक्षणाचं जे काही कार्य आहे, हे शिक्षणाचं कार्य हे फार मोठं कार्य आहे आणि हे कार्य करण्यासाठी त्याला मनाचा जो काही निर्णय असतो, निश्चय असतो, तो भक्कम असावा लागतो आणि तो निश्चित कर्मवीर भाऊराव यांच्याकडे होता. त्यांच्या या कार्याला आपण सलाम करूया. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित आपण लाईक करा आणि व्हिडिओमध्ये निश्चित कमेंट करा आणि अजूनही जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणारच आहोत एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.